मी गॅरेजवर माझ्या गाडीचं काम करत बसलो होतो. त्यावेळेला अचानक काही लोक आले, त्यांनी मला जबरदस्तीने ओढून नेलं, गाडीत बसवलं आणि मला नंतर त्यांनी एक तासभरानंतर त्यांनी मला सोडून दिलं.
नेमकं कशामुळं आणि काय झालं?
आता तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे, तुम्ही नेमकं कुणाविरोधात तक्रार दिली आणि काय तक्रार दिली आहे?
नाही क मला माहीतच नाही की ॲक्च्युली कोण होतं. फक्त त्यांनी मला वेगवेगळ्या स्वरूपाच्या धमक्या दिल्या आणि त्यांनी मला राजकीय नेत्यांबद्दल बोलण्यास तंबी दिली. आज तुला फक्त उचलले, याच्यानंतर जीवे मारून टाकू बोलशील तर, आणि प्रॉपर्टीचे व्यवहार खरेदी विक्री बंद कर, अशा प्रकारची मला धमकी देण्यात आलेली आहे.
तुम्हाला कुणावर शंका आहे, म्हणजे कुठल्या राजकीय पक्षाबद्दल किंवा नेत्याबद्दल?
आता मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा शहर प्रमुख आहे आणि विधानसभा प्र- निवडणुकीचा प्रचार झाला. आता काय खरी परिस्थिती आहे मला माहिती नाही, पोलीस तपास करतील. आणि खरं तर मी पोलीस प्रशासनाचा आभार मानतो की ज्या तत्परीने तत्परतेने पोलीस प्रशासन रस्त्यावर उतरल्यामुळे मी आज जिवंत आहे. बाकी बाळासाहेबांचा आशीर्वाद, माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद आणि पोलीस प्रशासनाचा आशीर्वाद, मी आज तुमच्यासमोर जिवंत आहे बस.
तुम्ही म्हणालात की अ, देवाणघेवाणवरून हे प्रकरण म्हणजे ही घटना घडली असं तुम्ही सांगत होता.
आता हे त्यांनी मला
नेमकं काय राजकीय हेतूने झालंय का तुमच्या देवाणघेवाणीवरून झालंय?
पहा, मला आता कसं आहे की त्यांनी मला पूर्ण संभ्रमित भाषेत बोलले, त्यामुळे मी तुम्हाला जे बोलले तेच सांगितलं. हे राजकीय होतं की व्यावहारिक होतं याचा तपास पोलीस करतील आणि मला पोलीस प्रशासनावर विश्वास आहे.
तुम्ही कुणाबद्दल तक्रार दिली आहे नेमकी?
मी अज्ञात लोकांबद्दल तक्रार दिलेली आहे.
किती जण होते?
पाच ते सात जण होते.
हत्यार काय होते त्यांच्याकडे? पिस्तूल सांगितलं तुम्ही.
नाही, पिस्तूलचं फक्त उल्लेख गोळी मारण्यात येईल एवढं ऐकण्यात आलं होतं, परंतु मला फक्त खंजर दाखवण्यात आलं होतं बस.
त्यांच्याकडे पिस्तूल होती का?
नाही, मी नाही बघितली, माझ्या तोंडाला रुमाल बांधलेला होता.
कुठंपर्यंत नेलं तुम्हाला आणि अं,
नाही, मला तेवढी काही कल्पना नाही. मला फक्त चंदासिंग कॉर्नरला सोडण्यात आलं बस, एवढं माहिती आहे मला.
ठीक.